Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
मका तालुका आमचा बऱ्यापैकी पूर्ण झाला. आज मिरज तालुक्यामध्ये आम्ही प्रचाराच्या निमित्ताने गावोगावी जातो. आज एवढं ऊन असून सुद्धा अनेक शेतकरी असतील, ज्येष्ठ असतील, युवक असतील, म्हणजे आमची वाट बघत बसून आमचं स्वागत करतायत. खरोखर अगदी जोमानं आमचा प्रचार सुरू आहे. आज मिरज तालुक्यामध्ये आहे आपण. इथून पुढे पूर्ण संध्याकाळपर्यंत मिरज तालुका पूर्ण होईल. उद्या तासगाव तालुका, नंतर खानापूर तालुका, आमचं पूर्ण नियोजन ठरलेलं आहे. ते प्रतिसादामध्ये आमचा प्रचार सुरू आहे.
प्रचार सभांचे
त्यांना 2 तारीख फायनल आहे उद्धव साहेब ठाकरेंची सांगली शहरामध्ये. त्यानंतर जवळजवळ 4 तारखेला काहीतरी मोदी साहेबांची सभा मतदारसंघामध्ये होईल, अजून ठिकाण ठरलेलं नाही. आता शरदचंद्रजी पवार साहेबांची सभा होईल. काँग्रेसचे वरिष्ठ नेत्यांचे तारीख आहे, त्यांनी काम चालू आहे. आता उद्या एक मेळावा आहे काँग्रेसच्या सर्व प्रमुख नेत्यांचा, त्यात आपली काँग्रेसच्या सभेची तारीख उद्या ठरली. आणि या येणाऱ्या 8-10 दिवसात महाविकास आघाडीचे सगळे प्रमुख नेते इथे येऊन सभा घेतील.
महाविकास आघाडीतलं बंड थोपवण्यात अपयश आलं, त्याबद्दल काय सांगाल?
महाविकास आघाडीनं प्रयत्न केले, काँग्रेस पक्षानेही प्रयत्न केले की आपण थोपवण्याचा, थांबलेलं नाही. काल आपली बंडखोरी झालेली आहे.
त्यांच्याबद्दल काय सांगाल? त्यांना आता तुम्ही त्यांना आवाहन करत होता की शेतकऱ्याच्या मुलांना तो या जाहीर करा.
त्यांना एका दिवसात लक्षात आलेले आहे विशाल पाटील की आपण बंडखोरी करून चूक झालेली आहे. कालचं त्यांचं वक्तव्य मी ऐकलं की मोठा पैलवान माझ्या बाबतीत शब्द उच्चारले आणि स्वतः खरा पैलवान आहे उच्चारलं. तर विशाल पाटलांनी स्वतः खरा पैलवान म्हणणं म्हणजे आमच्यासारख्या पैलवानांना ती चेष्टा वाटायला लागली. vishal patil पैलवान झाले तर महाराष्ट्रातील सगळ्या पैलवानांनी तालीम सोडून घरी गेलं पाहिजे, कारण
राजकारणातला पहिलवान, या निवडणुकीतला पहिलवान,
की चूक झालेली आहे, त्यांच्या लक्षात आलेली आहे, पायाखालची वाळू सरकलेली आहे त्यांच्या, म्हणून कुठेतरी पैलवान म्हणून आपलं कुठं काही जमतंय का? कारण आज डबल महाराज केसरी आपल्यासमोर उभा आहे. त्यामुळे पैलवान हा शब्द वापरून काय जमतंय का? राजकारणातला पैलवान असेल किंवा कुस्तीतला असेल, पैलवान शब्द वापरून काय आपलं कुठं काय दुकान बसतंय का? हा त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे. त्यामुळं जवळजवळ 10 ते 15 अपक्ष उमेदवार आहेत, त्यातच ते एक आहे. त्यामुळे ते काही जास्त विचार करण्याची गरज मला वाटत नाही. आणि आज दुसऱ्या एक विषय तुम्हाला सांगायचं झालं तर vishal patil म्हणजे आज ही भाजपची बी टीम आहे. मी सरळ स्पष्ट म्हणेन, भाजपचं पाकिट घेऊन पाकिट या चिन्हावर ते आज उमेदवारी करतात. त्यामुळं या गोष्टीला मी महत्त्व देत नाही, लक्ष देत नाही. कारण 10-15 अपक्ष उमेदवार आहेत, त्यातच एक व्यक्ती आहे.
ते संजय काका
अरे, महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार मी आहे. तुमच्या लक्षात आहे की नाही मला माहीत नाही. महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार मी आहे. महायुतीचे उमेदवार बीजेपीची जागा आहे ती. आणि मला कोण कशासाठी उभा करेल? सगळ्या जिल्ह्यानं बघितले आजपर्यंत मी काय कामं केली जिल्ह्यामध्ये, महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांनी बघितली, म्हणून मला आज उमेदवारी दिलेली आहे एका शेतकऱ्याच्या मुलाला. तुम्हाला का दिली नाही उमेदवारी? तुमचा पक्षानं प्रयत्न केले, तुम्हाला का उमेदवारी मिळू शकली नाही? आज तुम्ही अनेक मोठी मोठी जे आज प्रत्येक भाषणात तुम्हाला आजोबाचं नाव काढायला लागते, वडिलाचं नाव काढायला लागते आणि मग तुम्ही प्रत्येक भाषणाला सुरुवात करताय. आज वसंतदादा कारखान्यावरचं नाव जात असताना, त्या दुसऱ्या कंपनीचं नाव येत असताना त्यावेळी तुम्हाला लाज वाटली नाही का? आपल्या आजोबाचं नाव इथनं जाते, वसंत बाजार असतो, अशा अनेक संस्था ज्यावेळी बंद पडत होत्या त्यावेळी आजोबा कुठे गेले तुमचे? वसंतदादा एवढं मोठं नाव महाराष्ट्रामध्ये, एवढा मोठं आभाळ एवढं नाव आहे त्यांचं. त्यांचं नाव बाकीच्या पक्षांनी संपवलेलं नाही. त्यांचा जो आरोप आहे, तुम्ही घरच्या लोकांनी ते नाव संपवलेलं आहे. त्यामुळे ह्या गोष्टी कुठं मी जास्त मला तुम्ही जास्त खोलात नेऊ नका. ते जे चाललेलं आहे, महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार मी आहे. तुम्ही मला उभा करण्याची काही गरज नाही. सर्व प्रमुख पक्षाच्या नेत्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. आमच्या